जय भेटलेला आहे. काय बोलतो जय, आहेस कुठे एवढे दिवस? बाय, कसं वाटतं ट्रेडिशनल डेला?
पोरी बघायला खूप मजा येते भावा, कसं सांगू.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज डायरेक्ट कॉलेजवरूनच ब्लॉग चालू करतोय. बाकी खूप जण आहेत आपल्यासोबत.
ये देखो मेरा बेस्ट फ्रेंड Raj Kutrekar.
आज आज ट्रेडिशनल डे आहे. काय निशांत, काय बोलशील?
दिखा.
निशांत पण कुर्ता घालून आलाय फुल.
देख रवि और ये क्या नाम जैनिल.
ये जैनील जैनीलने पण कुर्ता घातलाय फुल. मित्रांनो, इथे फोटोशूट चालू आहे. माझ्याकडे आयफोन आहे. आयफोन कुठला आहे भाय?
फिफ्टीन है भाई, फिफ्टीन.
फिफ्टीन फिफ्टीन भाई. भाई कैसा है भाई? बहुत दिनों बाद मिला.
ये भी ये भी इसको भी ले ब्लॉग.
ते भाई आपल्या समोर ड्रमर ड्रमर बॉय आर्यन आहे, माने आहे, ताशा प्लेअर सोम आहे. मित्रांनो, आपल्याला लहानपणीचा मित्र माने भेटलेला आहे. काय माने, काय बोलतो?
मस्त, एक नंबर.
चालेल चालेल, चल भेटू, अजून दुसऱ्या भेटणार आहेत, चल. मित्रांनो, आपला आयुषचा खास मित्र आणि आपला सुद्धा खास मित्र आहे, आपल्याला जय भेटलेला आहे. काय बोलतो जय, आहेस कुठे एवढे दिवस?
इथेच आहे, तू कुठे आहेस?
काय भाय, तू आज ट्रेडिशनल डे एकदम काय कुर्ता बिर्ता घालून आलाय फुल एकदम.
मग काय भाई? हो.
आपल्याला मनीष दादा पण भेटलाय. काय बोलतो दादा, ब्लॉग बघतोस की नाही?
हो, बघतो ना.
कसे असतात ब्लॉग? काय दोघांनी सेम सेम कुर्ते घातले फुल एकदम बाय, मॅचिंग मॅचिंग केले एकदम.
मग काय, मॅचिंग भाई, मॅचिंग ट्विन डे.
A few minutes later.
Bye, शंकला पण भेटलेला आहे आपला प्रिन्स शंकला, आपला नाईन्थचा मित्र खूप. हा संजय बाय, कसं वाटतं ट्रेडिशनल डेला?
पोरी बघायला खूप मजा येते भावा, कसं सांगू.
क्या बोलेंगे?
मित्रांनो, जवळजवळ आता दोन वाजत आले तरी पण काय अजून फोटोशूट संपला नाही. आणि आर्यन भेटलेला आहे परत एकदा मस्तपैकी मस्तपैकी.
मित्र आहे माझा, खास मित्र आहे. काही सबस्क्राईब करा.
Thank you thank you, असंच सपोर्ट करत राहा. कसे असतात ब्लॉग बाय?
भाई, ब्लॉग तर मस्त असतात, पण मी आजच सबस्क्राईब केलं तर मला एवढं माहिती नाही.
हा कार्तिक पण आहे.
मी घरी जाऊन बघीन, तुम्हाला मग रिव्ह्यू देईन.
बघ बघ बघ. Thank you thank you thank you. असंच सब सबस्क्राईब आणि सपोर्ट करत राहा. मित्रांनो, जवळजवळ अडीच वाजत आले तरी पण काय अजून तरी पण काय प्रोग्राम वगैरे काय आहेच नाही.
खच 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 मेरा निकाल दे कि कुणाल तू क्या
काय म्हणजे रोमिल कसं यार, म्हणजे प्रोग्राम वगैरे फंक्शन विंक्शन काहीतरी पाहिजे होतं, इथे काय बाय आहेच नाही.
मैं मैं
काय माहिती
मेरे को भी दिखा.
काय बोलशील तू?
मित्रांनो, काय माहिती मित्रांनो, काय होणार आता बघूया.
तर बघूया, काय आहेच नाही ते बाय.
चल.
मित्रांनो, इथे जरा आता मस्तपैकी फोटोशूट वगैरे आता चाल झालंय आणि आता फुल एकदम शांत बसलेत, एकदम टाइमपास करतायत आता. आता बघूया. मित्रांनो, जवळजवळ तीन वाजत आलेत आणि आता जरा काय वाटतच नाही एकदम फंक्शन आहे असं. बाकी आता फोटो वगैरे काढते फक्त. बाकी शुभम वगैरे आहे, आयफोन युजर आहे आपला.
बाकी आपला अंकुश आहे. भाई कसे असतात ब्लॉग?
मस्त, एक नंबर.
बाकी पुरुष पुरुषोत्तम है क्या भाई, किधर है किधर इतने दिन से दिख नहीं रहे?
कुछ नहीं यार, अभी क्या कॉलेज आने का कंटाळा था साला, कॉलेज में कुछ है नहीं तो क्या कर सकते हैं अभी.
बरोबर बरोबर बरोबर.
कॉलेज.
काय इथे फुल फोटोशूट चालू आहे, पाहू शकता. आयफोनचा बंद आहे भाई, आयफोन बंद आहे, पाहू शकता. फोटोग्राफर आहे आपला. मित्रांनो आता घरी चाललोय मस्तपैकी, भूक सुद्धा खूप लागले. आता बघतो घरी जाऊन जेवतो मस्तपैकी. बाकी निशांत सुद्धा गेलेला आहे, तो पुढेच गेला, आम्ही आता पाठवून येतोय. तर बघू, गावावरून आपला काका पण आलाय, बघूया आता. बाकी कॉलेजमध्ये खूप मजा आली एकदम फोटो वगैरे काढायला, म्हणजे अशी मजा कुठेच आली नाही. आणि तुम्हाला अशी मजा पाहिजे तर कॉलेजमध्येच मिळेल, बाकी स्कूलमध्ये पण एवढं काय भेटणार नाही.
One hour later.
Finally मित्रांनो घरी आलो आहे आणि भूकसुद्धा खूप लागलेली आहे. आता जेवायला घेतलं आहे, चपाती आणि भाजी आहे, पाहू शकता. बाकी आता आपला रोजचा प्रोग्राम सी आय डी बघतोय, जसं की तुम्ही पाहू शकता कुठला एपिसोड आहे, शातीर किडनॅपर म्हणून. बघूया आता. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजतायत साडेसात आणि आता आपल्यासोबत काका आहे गावावरनं. काका आजच आलाय मस्तपैकी. किती वाजता आलास मग?
आज पाच वाजता.
अच्छा, कुठल्या गाडीने आलास प्रॉपर?
सुप्रिया ट्रॅव्हल्स.
स्लीप ती स्लीपर काय?
हा, स्लीपर.
अच्छा अच्छा, चालेल चालेल.
मस्त थंडी पण होती मस्त.
मस्तपैकी भारी. आम्ही आम्ही पण जाणार आहे, जरा प्लॅन आहे, बघू आता गावाला जायचा.
हम्म. हम्म.
बघू आता कॉलेजमध्ये तर इव्हेंटच चालणार आहेत, फुल सुट्टीच सुट्टी आहे, पूर्ण डिसेंबर महिना सुट्टीमध्येच जाणार आहे सगळा. आता बघूया.
हम्म.
मित्रांनो आता डीमार्टला जायचा प्लॅन झालाय मस्तपैकी. आपल्यासोबत काका पण येणार आहे. काय काका, आता डीमार्टला पण काका पहिल्यांदा जातोय. बाकी आता बघू जरा सामान वगैरे घ्यायचं आहे. मित्रांनो आता डीमार्टच्या इथे पोचलोय मस्तपैकी. थंड वातावरण आहे खूप, एकदम चिल
मस्तपैकी भारी वातावरण आहे मस्तपैकी.
चिल चिल वातावरण आहे. मित्रांनो आता जरा बघूया, एक कॅश वाजवतोय सायला फोनमधून.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
मित्रांनो आत्ताच डीमार्टमधून बाहेर पडलं, जवळजवळ पाच मिनिटं झालेत आणि सामान घेतलंय खाली एकदम खतरनाक वाला. रिक्षा पण भेटत नव्हती, आता चालतच जायला लागतंय एकदम. आणि वजन खूप आहे तिथे, जास्त काय आतमध्ये एवढी काही शूटिंग काढली नाही कारण की अलाउड नव्हतं. बाकी आता घरी भेटतो मस्तपैकी.
मित्रांनो, मस्तपैकी जेवण वगैरे झालं आहे, काका पण आला आहे आता मस्तपैकी. बाकी आजचा व्लॉग कसा झाला तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. बाकी आजचा व्लॉग हा इथेच एंड करूया. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.